palak mantri यांनी भेट दिलेली नाहीत, काय सांगता?
अहो, नांदेडला कोणी पालक आहे का? कशाचा पालक आला? त्यांना टेंडरच्या पर्सेंटेजवर सह्या करायचं तर ते palak mantri येतो इथं, नाही तर इतकं मोठं संकट आलेलं आहे, एवढं मोठं संकट असून पालकमंत्र्यांनी तर सगळे कामं सोडून नांदेडवर आलं पाहिजे होतं. आज महाराष्ट्रामध्ये जेवढी हानी नांदेड जिल्ह्याची झालेली आहे, आज महाराष्ट्रामध्ये जेवढं मोठं संकट या परिस्थितीमध्ये नांदेडवर आलेलं आहे, इतकं दुसरा कोणत्याही जिल्ह्यावर नसताना नांदेड जिल्ह्याचा palak mantri कुठं आहे? तो कशाचा पालक आला? तो पालक नाहीये, त्यानं सिद्ध केलं की नांदेड लावारीस आहे. आणि हे सगळे सगळे सोयऱ्यांच्या राजकारणामुळे मतदारांनी आतापर्यंत त्याच त्या चेहऱ्यांना संध्या देऊन स्वतःला लावारीस करून घेतलेला आहे. म्हणून मला जनतेला पण म्हणायचं आहे, काय कोणतं राजकारण तुम्ही करताय? धर्माच्या, जातीच्या, पोटजातीच्या राजकारणानं काय दिलं तुम्हाला? लाशी उचलण्याचं संकट तुमच्यावर आणलेलं आहे. हे संकट जर दूर करायचं असेल तर गुणवत्ता बघून, माणूस बघून, कार्यकर्ता म्हणून निवडून द्यायची सवय लावा. नाही लावली तर ही लोकशाही एकदा तुमच्या गळ्याला येणार आहे, तुमच्या छाताड्यावर येऊन नाचणार आहे आणि एकदा तुमच्या मरणावर नाच करण्याचं काम या लोकशाहीच्या आडमध्ये हे पूर्ण गिरड करणार आहेत. म्हणून ही परिस्थिती जर बदलायची असेल तर सामान्य लोकांना पेटून उठावं लागणार आहे. कोणी रडणार नाही तुमच्यासाठी. मेलेले लोक आठ दिवस घरचे लोक रडतात आणि विसरून जातात. कोणाला जगायचं मरायचं नाही आहे तुमच्यासाठी. जर आपल्या या देशाला उभं करायचं तर संविधानाच्या आधारावर, समतेच्या आधारावर, धर्म जातीचं राजकारण न करता एकजूट होऊन करा. आपला जिल्हा अख्ख्या मराठवाड्याला पोहोचणारा जिल्हा होता. हे औद्योगिक राजधानी होती निजामाच्या काळामध्ये. का आपल्या जिल्ह्यावर हे संकट आलेला? का आपल्या जिल्ह्याकडे कोणी बघायला नाही? का आपला जिल्हा लावारीस झालेला? हा लावारीस नाहीये, आपल्यामधला जिवंतपणा मेला म्हणून आपण लावारीस झालेलो आहोत. प्रत्येकामधला जर जाणीवा जिवंत झाल्या तर आपला जिल्हा लावारीस नाहीये, अख्ख्या मराठवाड्याला आणि महाराष्ट्राला पोहोचण्याचं काम आणि नेतृत्व देण्याचं काम नांदेड जिल्हा करू शकतो.